बिग बॉस मराठीचं मार्केट खाण्यासाठी झी मराठीने एक नवीन शो आणलाय आणि त्या शोचं नाव आहे चल भावा सिटीत. नक्की हा शो काय आहे, कधीपासून येणार आहे, या शोचा होस्ट कोण आहे आणि या शोची कन्सेप्ट काय आहे, याबद्दल जाणून घेऊया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि तुम्ही पाहताय 7 स्टार Marathi. तर झी मराठीवरती एक नवीन रियालिटी शो येतोय आणि झी मराठीने दावा केलेला आहे की हा महाराष्ट्राचा सर्वात मोठा रियालिटी शो आहे. आत्तापर्यंत बिग बॉसवालेच बोलत होते की महाराष्ट्राचा सर्वात मोठा शो बिग बॉस हा आहे, पण झी मराठीने आत्ता दावा केलेला आहे की महाराष्ट्राचा सर्वात मोठा रियालिटी शो आम्ही घेऊन येतोय आणि तो शो आहे चल भावा सिटीत. हा शो जो आहे हा शो 15 मार्च 2025 पासून येतोय. म्हणजेच काय, येणाऱ्या काही दिवसातच, आज आहे ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करतोय 2 तारीख आहे, येणाऱ्या काही दिवसातच चल भावा सिटीत झी मराठीवरती येणार आहे. या शोचा होस्टसुद्धा यांनी खूप छान निवडलेला आहे. गेल्या वेळेस त्यांचा शो होता जाऊबाई गावात, त्यावेळेस हार्दिक जोशी हा या शोचा होस्ट होता. पण यावेळेस झी मराठीने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यांनी या शोचा होस्ट श्रेयस तळपदे यांना केलेला आहे. आता श्रेयस तळपदे हे नाव खूप मोठं आहे, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांचं नाव खूप मोठं आहे. त्याचबरोबर आता त्यांचा जो पुष्पा सिनेमा आला होता त्यामध्ये त्यांनी अल्लू अर्जुनचा आवाज डब केला होता, तो खूप जास्त फेमस झाला होता. त्यामुळे श्रेयस तळपदे यांची मार्केट व्हॅल्यूसुद्धा खूप जास्त स्ट्रॉंग आहे. अशा श्रेयस तळपदेला चल भावा सिटीत या शोचा होस्ट बनवलेला आहे. या शोची कन्सेप्ट काय आहे, तर या शोची कन्सेप्ट अशी आहे की काही गावातील मुलांना काही सिटीतील मुलींबरोबर एका जागेवरती ठेवणार आहेत. जसं की बिग बॉसचं घर आहे, अशा जागेवरती ठेवणार आहेत. आणि घरामध्ये ठेवल्यानंतर त्या मुलांचा मुलीबरोबरचा संवाद असेल किंवा त्यांना वेगवेगळे टास्क देण्यात येतील. आता हे टास्क घराच्या आतमध्ये होणार आहेत का घराच्या बाहेर होणार आहेत हे आपल्याला शो आल्यावरती समजेल. पण एकंदरीत कॉन्सेप्ट काय आहे की गावाकडली 10-15 मुलं आणि शहरातले एकदम मॉडर्न 10-15 मुली या सर्वांना एका जागेवरती बंद करण्यात येणार आहे आणि यांच्यामध्ये रंगणार आहे चल भावा सिटीत हा कार्यक्रम. आता गावाकडल्या मुलांना कशा प्रकारचे शहरातले टास्क देण्यात येत आहेत आणि त्या मुलींना कशा पद्धतीने गावाकडले टास्क देण्यात येत आहेत हे पाहणं खरं तर रंजक ठरणार आहे. आणि यांनी जर का काही चुका केल्या तर यांना प्रश्न विचारण्यासाठी किंवा जाब विचारण्यासाठी श्रेयस तळपदे यांना आणलेला आहे. त्यामुळे हा शो जो आहे तो अत्यंत असा खतरनाक होणार आहे आणि याचं कॉम्पिटिशन बिग बॉस बरोबर असणार आहे. आपण सुद्धा या शोबद्दल बरंच काही बोलायचं आहे, जसजसं हा शो जवळ येईल आणि जसजसं या शोबद्दल आपल्याला अजून काही माहिती होईल तसतसं आपण तुमच्याशी याबद्दल चर्चा करणारच आहेत. पण 15 मार्च तारीख नोट करून ठेवा, कारण जेवढे बिग बॉसचे चाहते आहेत त्या सर्वांना कळेल की हा शो बिग बॉसचाच कॉम्पिटेटर असणार आहे. जे काही प्रोमो आलेले आहेत त्या प्रोमोमधून सुद्धा हेच दिसत आहे. आता झी मराठी हा शो कशा पद्धतीने पुढे नेते हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. बिग बॉस हा शो तर खूप मोठा मोलाचा दगड आहे, कारण त्याचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. आता चल भावा सिटीत हा शो त्याचा वेगळा चाहता वर्ग निर्माण करतो की नाही तो येणारा काळच ठरवेल. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्याबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही चल भावा सिटीत हा कार्यक्रम पाहणार की नाही हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.